मी आणि मराठा समाज पाठीमागे, फक्त तुमच्यामध्ये थोडा कडवटपणा येऊ द्या. जर आपली लेकरं संपत असतील तर जशास तसं उत्तर देण्याची तयारी ठेवा. प्रकरण काही असू द्या, लेकरू माझ्या समाजाचं मारलं. इथं मराठ्यांचे पोरं मारून टाकल्या जात आहेत, त्यांच्या जातीला मात्र मोकाट फिरू देतात. एकदा जर मराठे बिथरले तर समाज मोठा उठाव करेल, तुम्हाला जड जाईल. मस्साजोगचे मयत sarpanch santosh deshmukh यांच्या कुटुंबाला भेट द्यायला गेल्यानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी हे वक्तव्य केलं आणि मराठा समाजात मोठा असंतोष निर्माण होऊन सरपंचाची हत्या ही जातीयवादातून झाल्याचा आरोप पुढे होऊ लागलाय, अजूनही होतोय. पण खरंच सरपंचाची हत्या ही जातीयवादातून झाली आहे का, याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बीड जिल्ह्यात अगोदरपासूनच मराठा विरुद्ध वंजारी असा वाद असताना 9 डिसेंबर रोजी मराठा असलेले सरपंच देशमुख यांची वंजारी समाजातील आरोपींनी निर्घृण हत्या केली. त्यानंतर जिल्हा आणि जिल्ह्याबाहेरील अनेक राजकीय सामाजिक मंडळींनी देशमुख कुटुंबियांना भेटण्यासाठी मस्साजोगमध्ये रांग लावली. भेट देणाऱ्या काही नेत्यांकडून या प्रकरणाला जातीय वळण देण्याचा प्रयत्न करत आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर संपूर्ण वंजारी समाजाला टार्गेट करण्यात येत आहे. सोशल मीडियावर तर वातावरण अगदी गढूळ झालंय. सामाजिक स्वास्थ्य बिघडवणारे अनेक मेसेज व्हायरल होत आहेत. सदरील प्रकरणाशी संदर्भ नसताना जुने व्हिडिओ, वक्तव्य काटछाट करून समाज कंटकांकडून व्हायरल करण्यात येत आहेत, ज्याद्वारे दोन्ही समाजात संतापाची लाट उसळतीये. दहशतवादी, तलिबानी, परप्रांतीय जात म्हणजे वंजारी, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे मेसेज व्हायरल होणं अजूनही थांबलेलं नाहीये. आरोपी वंजारी समाजाचे असले म्हणजे संपूर्ण समाजाला कसं टार्गेट करता येईल असा प्रश्न विचारला जातोय. झालेली घटना ही अतिशय निंदनीय असून संबंधित आरोपींना कठोर शिक्षा व्हावी. मंत्री धनंजय मुंडे असोत की मंत्री पंकजा मुंडे, दोघांनीही हत्या प्रकरण अतिशय घृणास्पद असल्याचं सांगत आरोपींच्या फाशीची मागणी केली. पण या हत्या प्रकरणावरून कुठेतरी राजकारण होताना दिसतंय. जातीवादाचं स्वरूप देण्याचा प्रयत्न होतोय, जे अतिशय दुर्दैवी असल्याचं मुंडे बहीण भाऊ म्हणाले. खून हा शरीराचा झाला नसून खून हा मानवतेचा झालाय. कुठल्याही आरोपीला जात नसते, सांडणारं रक्त हे लालच असतं. गुन्हेगारी ही एक विकृती असते ज्याचं समर्थन कुणीच करू शकत नाही. परंतु संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर जे राजकारण होतंय ते अतिशय दुर्दैवी आहे. कुणाला तरी कोंडीत पकडण्यासाठी हत्येचं भांडवल केलं जात आहे. आरोपी कुठल्याही जातीचा, कुठल्याही समाजाचा असू द्या, त्याला कठोर शिक्षा होईल. परंतु या प्रकरणात काही संदर्भ नसताना कुणा नेत्याकडे बोट दाखवून त्याची प्रतिमा मलिन करू नका, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी तर संतोष देशमुख हत्या प्रकरण हा माझ्या जिल्ह्यातील झणझणीत विषय असल्याचं म्हणत आपल्यातील असंवेदनशीलपणा दाखवून देत आपण केवळ यावरून राजकारण करत असल्याचं दाखवून दिलं, अशी टीका त्यांच्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून होते.
या प्रकरणातील आरोपी हे वंजारी असल्यानं पूर्ण समाजाला दोषी धरणं चुकीचं आहे. आरोपींना कठोर शिक्षा होणं आणि यानंतर जिल्ह्यात अशा घटना घडू नये यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करणं गरजेचं आहे. यामध्ये कोणी जातीवाद करू नये असं योगेश क्षीरसागर म्हणाले. इथं जातीयवादाचा काही विषय नाही, जे असं म्हणत असतील तेच जातीयवादी असतील. पवनचक्की कार्यालयात ज्या मुलाचं भांडण झालं होतं तो दलित आहे, त्यांच्यासोबतचा वाद मिटवण्यासाठी माझा भाऊ गेला होता. ज्या जातीचे मुख्य आरोपी आहेत त्या जातीचा व्यक्ती, त्यांचं पूर्ण कुटुंब 22 वर्षांपासून माझी शेती वाहतात, त्यांनी पिकवलेलं अन्न आम्ही खातो. जातीयवादाचा विषय असता तर त्यांचे आणि आमचे नाते एवढे वर्ष टिकलं नसतं. आमच्या कुटुंबाला भेटायला दलित, मुस्लिम, वंजारी बांधव येऊन गेले, त्यामुळे या प्रकरणात जातीयवादाचा काही संबंधच येत नाही. या प्रकरणाला जातीयवादाचं स्वरूप देऊन राजकारण करू नका. गुन्हेगारी ही एक असुरी प्रवृत्ती आहे. त्यापुढे जाऊन धनंजय देशमुख म्हणालेत की मुंडे बहीण भाऊ आम्हाला न्याय देतील, ते आता मंत्री झालेत. मराठा विरुद्ध वंजारी अशा तयार होत असलेल्या वातावरणात धनंजय देशमुख यांनी केलेलं हे वक्तव्य सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. नेटकरी यावर प्रतिक्रिया देताना म्हणतायत, राजकीय लोकांचा बुरखा फाडला भावाने, भाऊ गेल्याचं दुःख असूनही किती विचाराने धनंजय देशमुख बोलतायत. आणि दुसरे जरांगे त्यांनी महाराष्ट्राची वाट लावली आहे जातीयवादाचं विष पेरून. तर अजून एक नेटकरी म्हणतायत, भावा तू घेतलेली भूमिका खरोखरच न्यायाची आहे, कौतुकास्पद आहे, सामाजिक बांधिलकी जपणारी आहे, आरोपींना कडक शिक्षा व्हावी, जातीयवादाला खतपाणी न घालता राजकारण्यांनी या घटनेचा फायदा न घेता सर्वांनी मिळून संतोष देशमुख यांना कसा न्याय मिळेल यासाठी प्रयत्न केले पाहिजे, असा सूर आता समस्त बीड जिल्ह्यातून आणि राज्यातून आवळला जातो. यावर तुमची प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.